महाराष्ट्राला कोण वाली उरलाय की नाही? महाराष्ट्राच्या तिजोरीचं कोण रक्षण करतोय की नाही? महाराष्ट्राच्या घामाच्या कष्टाचा पैसा कोण कुठं कसा उडवतोय? कोट्यावधीत, शेकडो कोट्यावधीत, हजारो कोटीमध्ये पैसे कोण उडवते आपले? आणि महाराष्ट्रातली जनता ही पूर्णपणे विविध प्रश्नाला त्रस्त असताना स्वतःची प्रतिमा संवर्धन करण्यासाठी, स्वतःची बॉन्डिंग करण्यासाठी, स्वतःचा पक्ष, स्वतःची योजना लोकांच्यापर्यंत घेऊन जाण्यासाठी कोण जर 3000 कोटी रुपये खर्च करत असेल तर महाराष्ट्रातली जनता अशी महाराष्ट्राच्या तिजोरीवर डल्ला मारणाऱ्या नेत्याचं नेमकं काय करणार आहे, या अत्यंत महत्त्वाच्या आणि गंभीर विषयावर मी आज आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, आपण 9 जुलैचा लोकसत्ता हे जर वृत्तपत्र काढलं आणि या वृत्तपत्राच्या चौथ्या पानावर एक बातमी आपल्याला वाचायला मिळते. ती बातमी अशी आहे, शासकीय योजनांच्या प्रसारासाठी 50,000 योजना दूत. ही ती बातमी आहे. आपण ती जरा सर्च करून पहा आणि ती समजून घेण्याचा प्रयत्न करा की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यानं स्वतःचा पक्ष, स्वतःची प्रतिमा वाढवण्यासाठी किंवा जी काही खोके ओके न मलिन झालेली प्रतिमा आहे ही प्रतिमा पुन्हा स्वच्छ धुवून काढण्यासाठी सरकारी तिजोरीवरच खूप मोठा डल्ला मारायचा एक प्रयत्न सुरू केलेला आहे. आणि हा डल्ला काही साधा सुद्धा नाही आहे, हा प्रचंड मोठा डल्ला आहे. ही गोष्ट आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, झालं काय की जेव्हा महायुतीच्या सरकारनं अंतिम बजेट सादर केलं, अंतरिम बजेट सादर केलं आणि या बजेटमध्ये निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही योजना आखल्या. कोणतंही सरकार आखतं त्याप्रमाणे याही सरकारनं आखल्या या योजना. मग ते लाडकी बहीण योजनासारख्या योजना असतील, वीज बिल माफीची योजना असेल, ज्या काही योजना सरकारच्या असतील त्या असतील. या योजना म्हणे आता जनतेपर्यंत पोहोचवायच्या आहेत, ज्या की अगदी पहिल्याच दिवशी पोहोचल्यात, एका फटक्यात पोहोचतात. हे आधुनिक युग आहे, डिजिटल युग आहे. विधानसभेमध्ये एखादी घोषणा झाली किंवा एखादी मारामारी झाली तर क्षणात ती या राज्यातल्या जनतेच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचते आणि प्रत्येकाला माहीत होतं की आपल्या सरकारचं काय चाललंय किंवा विधानसभेत काय चाललंय, आपलं सरकार आपल्याविषयी काय करतंय हे एका क्षणात माहीत होतं. आता तो काही जुना काळ राहिलेला नाही की प्रत्यक्ष जाऊन दवंडी पेटून लोक जमवून त्यांना सांगावं, अशी परिस्थिती नाही. परंतु जेव्हा अशा पद्धतीचा अंतरिम अर्थसंकल्प जाहीर झाला तेव्हा या तीन पक्षामध्ये म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या प्रत्येकाने या बजेटचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केला. स्वाभाविक आहे, राजकारणामध्ये हेही चालतं, ते घेऊ देत, परंतु या बजेटचं श्रेय घेण्याच्या उद्देशानं आणि कार्यकर्त्याचं एक मोठं जाळं महाराष्ट्रात निर्माण करण्याच्या उद्देशानं कोण जर सरकारी तिजोरीवर डल्ला मारत असेल तर ही गोष्ट महाराष्ट्र कसं सहन करणार आहे? होय, 3000 कोटी रुपयाचा एक खूप मोठा डल्ला मारला जातोय, ही गोष्ट महाराष्ट्रानं लक्षात घेतली पाहिजे आणि जनतेने सुद्धा सावध होऊन यावर आवाज उठवला पाहिजे. योजना काय आहे बघा, या शासनाच्या जनकल्याणकारी योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी हे सरकार, खास करून या सरकारचे मुख्यमंत्री eknathshinde हे 50,000 योजना दूत नेमणार आहेत आणि हे 50,000 योजना दूत हे 6 महिन्यासाठी कंत्राटी पद्धतीने ते नेमणार आहेत आणि दर महिन्याला प्रत्येक योजना दूताला 10,000 रुपयाचं मानधन देणार आहेत. ग्रामपंचायत लेवलला एक योजना दूत प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये, तर शहरामध्ये 5,000 लोकसंख्येच्या पाठीमागं एक योजना दूत, अशा प्रकारची ही अत्यंत मुख्यमंत्र्यांचं प्रतिमा संवर्धन करणारी किंवा प्रतिमेचा अधिक उजाळून टाकणारी ही योजना मुख्यमंत्र्यांनी आखलेली आहे आणि तशा प्रकारची प्रक्रिया महाराष्ट्रामध्ये अशा योजना दूत निवडण्याच्या प्रक्रियेच्या मसुद्याला अंतिम रूप देण्यात येत आहे. आणि या महाराष्ट्रातल्या योजना दूताचं समन्वय करण्याची जी जबाबदारी आहे, ही जबाबदारी शिंदे गटाच्या प्रवक्त्या डॉक्टर ज्योती वाघमारे यांच्याकडे देण्यात आलेली आहे. आणि ज्योती वाघमारे यांची मुख्यमंत्रीच्या जनकल्याण कक्षामध्ये योजना प्रसार प्रचार समन्वयकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता जी मी काही गोष्ट आपल्याला सांगितली ही आता सोप्या भाषेत करून सांगणार आहे. eknathshinde साहेबांनी, जे की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी सरकारी तिजोरीतून महाराष्ट्रामध्ये 50,000 कार्यकर्ते तयार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. शिंदेच्याकडे तसे कार्यकर्ते नाही आहेत. 30-40 मतदारसंघ सोडले तर शिंदेचे कार्यकर्ते शोधावे लागतात, अशी परिस्थिती आहे. परंतु या योजनेच्या माध्यमातून गाव तिथं एकतरी कार्यकर्ता, सक्षम कार्यकर्ता जोडण्याचा eknathshinde यांच्या शिवसेनेचा किंवा eknathshinde यांचा प्रयत्न आहे. आणि शहरामध्ये 5000 लोकसंख्येच्या पाठीमागं एक कार्यकर्ता नियुक्त करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. याला कार्यकर्ता असं नाव नाहीये किंवा हे शिवसेनेचा शिवसैनिक आहे असंही नाव नाहीये, त्याला योजना दूत असं एक अत्यंत गोंडस नाव देण्यात आलेलं आहे. मात्र या योजना दूत या पदावर ज्याची निवड होईल तो मात्र शिवसैनिक शिंदे गटाचा समर्थक कार्यकर्ता असेल, अशी योजना अगदी वरपासून खालपर्यंत करण्यात आलेली आहे. कारण या प्रकल्पाच्या प्रकल्प समन्वयक पदीच डॉक्टर ज्योती वाघमारे या शिंदे गटाच्या ज्या प्रवक्त्या आहेत त्यांचीच मुख्यमंत्र्यांनी नियुक्ती केलेली आहे. आता डॉक्टर ज्योती वाघमारे या संपूर्ण 50,000 लोकांच्या कंत्राटी भरतीचं नियंत्रण करणार आहेत किंवा त्यांच्या आदेशानेच अशा पद्धतीच्या योजनादूतांची नियुक्ती महाराष्ट्रामध्ये होणार आहे. आता मला सांगा, डॉक्टर ज्योती वाघमारे असतील किंवा मुख्यमंत्री eknathshinde असतील, या समन्वयक पदावर सामान्य नागरिकाला संधी देणार आहेत का? सामान्य तरुणाला संधी देणार आहेत का? अजिबात नाही. तर अशा तरुणांना ते संधी देणार काम करण्याची की जे तरुण शिवसेनेबरोबर एकनाथ शिंदेच्या पक्षाबरोबर अटॅच आहेत किंवा अटॅच होतील आणि त्यांचं नेतृत्व तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांच्यावर सोपवण्यात येणार आहे. eknathshindeनी कसं महाराष्ट्राच्या 2.5 वर्षाच्या काळात महाराष्ट्राचं कल्याण करून टाकलं, अशा प्रकारच्या गोष्टी गावागावात गल्ली गल्लीमध्ये जाऊन नागरिकापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी या योजना दूत यांच्यावर देण्यात आलेली आहे. आणि म्हणून त्यांना गाव पातळीवर 10,000 रुपयाचं मानधन देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. 8 लाखापेक्षा अधिक कोटी रुपये कर्ज महाराष्ट्र राज्यावर आहे. या 8 लाखाचं व्याज महिन्याला कसं द्यायचं आणि कर्मचाऱ्यांचा पगार कसा करायचा अशा प्रकारचे मोठा प्रश्न राज्यासमोर आहे. आणि असं असताना राज्य सरकार स्वतःच्या पक्षाचा प्रचार करण्यासाठी, स्वतःच्या प्रतिमेला गावागावात घेऊन जाण्यासाठी सरकारी तिजोरीवर अशा पद्धतीने डल्ला मारतोय. अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. 50,000 कार्यकर्ते आपण जेव्हा योजना दूत म्हणून नेमणार आहात तेव्हा 10,000 रुपये प्रत्येकी जर तुम्ही खर्च करणार असाल तर 500 कोटी रुपये इतका खर्च दर महिन्याला सरकारच्या तिजोरीवर येणार आहे. आणि ही योजना तुम्ही जेव्हा 6 महिन्यासाठी आहे असं म्हणता तेव्हा 3000 कोटी रुपयाचा खर्च त्यावर या योजनेवर खर्च होणार आहे.
आता मला सांगा, शासनाची योजना जनतेपर्यंत नेऊन पोहोचवण्यासाठी किती माध्यम आहेत? महाराष्ट्र शासनाचा माहिती आणि जनसंपर्क विभाग किंवा माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालय हे राज्य शासनाच्या योजनांचा प्रसार करण्याची जबाबदारी असलेलं प्रमुख कार्यालय, प्रमुख मंत्रालय आहे. खूप मोठी यंत्रणा त्यांच्याकडे आहे, जिल्ह्या जिल्ह्यात कार्यालय आहेत, तिथे कर्मचारी आहेत. या माहिती कार्यालयाच्या माध्यमातून वर्तमानपत्रामध्ये जे जे जिल्ह्यात स्थानिक दैनिक असतात किंवा राज्यस्तरीय दैनिक असतात, या दैनिकांबरोबर हे जिल्हा माहिती कार्यालय समन्वय साधतं आणि सरकारचा मजकूर, सरकारच्या योजना या वर्तमानपत्राच्या माध्यमातून मोफत जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न होतो. ह्यावर जर भागलं नाही तर राज्य शासनाला सर्व वर्तमानपत्रामध्ये त्या त्या योजनेची माहिती जाहिरातीच्या स्वरूपामध्ये वर्तमानपत्रात प्रकाशित करता येते आणि ती सुद्धा जनतेपर्यंत पोहोचते. रेल्वे, बस किंवा सार्वजनिक ठिकाणी फ्लेक्स लावता येतात आणि योजनेची माहिती लोकांपर्यंत पोहोचवता येते. आकाशवाणी, दूरदर्शन सारख्या माध्यमांचा फायदा घेता येऊ शकतो आणि या योजना जनतेपर्यंत पोहोचवता येतात. या सर्व योजनांवर, या सर्व माध्यमांचा उपयोग करून जर या सर्व योजना राज्य सरकारच्या जनतेपर्यंत पोहोचवायच्या म्हटलं तर 500 कोटी रुपये सुद्धा खर्च येणार नाही. 200-250 कोटी रुपये मध्ये हे काम होऊन जाईल पूर्णपणे. पण जे काम 200-250 कोटी रुपये मध्ये होणार आहे ते काम आपण 3000 कोटी रुपये खर्च करून का करताय, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. खरं म्हणजे महाराष्ट्राचं विधानसभेचं अधिवेशन चालू आहे. विधानसभेच्या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षाच्या लोकांनी या मुद्द्यावर आवाज उठवायला पाहिजे होता. विधानसभा डोक्यावर घ्यायला पाहिजे होती की 3000 कोटी रुपये छोटी रक्कम नाहीये. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला तुम्ही साधा विमा देत नाहीये, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला तुम्ही साधी मदत करत नाही. प्रचंड महाराष्ट्रामध्ये असंतोष आहे आणि तुम्ही 3-3 हजार कोटी रुपये तुमचे फोटो छापण्यावर, तुमचे बॅनर छापण्यावर, तुमचे फ्लेक्स छापण्यावर आणि तुमच्या प्रचार प्रसारावर जर खर्च करत असाल तर महाराष्ट्राची तिजोरी ही काही तुमच्या पूर्वजांची तिजोरी नाहीये, ती या राज्यातल्या जनतेची तिजोरी आहे. महाराष्ट्राच्या तिजोरीतला एक एक पैसा या राज्यातल्या करदात्या जनतेचा आहे. तो कुठून शेतातून आणलेला नाहीये कोणीच, कुठल्याही मंत्र्याने किंवा मुख्यमंत्र्याने किंवा उपमुख्यमंत्र्याने किंवा त्यांची ती खाजगी प्रॉपर्टी नाहीये. या राज्यातल्या जनतेचा घामाचा आणि कष्टाचा हा पैसा आहे. किंवा या राज्यामध्ये जेवढे म्हणून करदाते आहेत ते कष्ट करून जे पैसे मिळतात त्यातून जो टॅक्स देतो त्या टॅक्स मधला हा पैसा आहे. आणि अशा पद्धतीचा पैसा खर्च करून महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही तुमची प्रतिमा मोठी करण्याचा प्रयत्न करत असाल, तुमच्या पक्षाचं कार्य गावागावामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करत असाल, तर या राज्यातल्या जनतेवर एक प्रकारे तुम्ही अन्याय करताय आणि गंभीर स्वरूपाचा हा अन्याय आहे. तुम्ही कोणाचे पैसे खर्च करता आणि कुठल्या कामावर खर्च करता? तुम्हाला जर तुमचा प्रसारच करायचा होता, तुमची यंत्रणा होती जी की मोफत पद्धतीनं प्रचार होऊ शकला असता किंवा 100-200 कोटी रुपयाचा खर्च त्यावर आला असता तरी ते चालण्यासारखं होतं, कोणतंही सरकार ते करतं म्हणून. पण तुम्ही हे न करता योजनादूत ही जी संकल्पना तुमच्या डोक्यामध्ये आलेली आहे, ही संकल्पना तुमच्या पक्षाच्या कार्यकर्त्याला आर्थिक मदत मिळवून देणारी आहे किंवा तुमच्या पक्षाबरोबर कार्यकर्ते जोडण्याचा प्रयत्न करणारी आहे, किंवा तुम्हाला जर अशा पद्धतीने याच कामावर महाराष्ट्रातले तरुण नियुक्त करायचे होते तर त्यांना सरळ नोकऱ्या देऊन टाकायच्या ना कायमस्वरूपी. आमचा विरोध नाही, किमान त्या तरुणाचं तरी कल्याण झालं असतं, त्याच्या कुटुंबाचं तरी कल्याण झालं असतं. तुम्ही जर त्याला नोकरी कायमस्वरूपी महाराष्ट्रातल्या 50,000 तरुणांना दिली असती आणि त्यांच्याकडे ही जर जबाबदारी शासनाच्या प्रचार आणि प्रसार कार्याची सोपवली असती आणि योजना दूत म्हणून त्यांच्याकडून सेवा घेतली असती तरीही आमचं हरकत नव्हती. पण तुम्हाला नोकऱ्या द्यायच्या नाहीये, तरुण पण उभा करायचा नाहीये, तुम्हाला राज्यातल्या जनतेचं हितच करायचं नाही, तुम्हाला राज्यातली जनता दारिद्र्यात खितपत पडलेली असली पाहिजे हीच तुमची भावना आहे. तुम्हाला फक्त 3 महिने निवडणूक पूर्व आणि 3 महिने निवडणूक नंतर या 50,000 तरुणांचा उपयोग तुमच्या पक्षासाठी करून घ्यायचा आहे, तुमच्या प्रतिमेसाठी करून घ्यायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही खर्च करताय कुठून? तर सरकारच्या तिजोरीमधून. काय अधिकार आहे तुम्हाला सरकारच्या तिजोरीमधून 3000 कोटी रुपये खर्च करायचा? कशासाठी तुम्ही हे सगळा खर्च करताय, का करताय? असा महाराष्ट्रातला कोणता नागरिक आहे की ज्या नागरिकाला तुमची मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण योजना समजलेली नाही? किंवा असा महाराष्ट्रातला कोणता शेतकरी आहे की ज्या शेतकऱ्याला तुम्ही काय आता वीज बिल माफ वगैरे करण्याची घोषणा केली, ती घोषणा त्यांच्यापर्यंत पोहोचली नाही? किंवा महाराष्ट्रातला असला कोणता तरुण आहे की ज्या तरुणाला तुम्ही काही मानधन वगैरे देणार आहात मोठभर तरुणांना, ती योजना त्यांच्यापर्यंत पोहोचली नाही? किंवा तुम्ही काय तीर्थक्षेत्राला वृद्ध मंडळींना पाठवू इच्छिता, ती बी त्या सर्व महाराष्ट्रातल्या वृद्ध मंडळीपर्यंत तुमची बातमी पोहोचलेलीच आहे. मग तुम्ही कसला प्रचार आणि प्रसार करणार आहे? कोणती गोष्ट करायची शिल्लक आहे आणि त्यासाठी तुम्ही 3000 कोटी रुपये खर्च करताय? काहीच वाटत नाही हो? आपण कोणाचा पैसा खर्च करतोय? आपण महाराष्ट्रातल्या जनतेच्या कष्टाचे घामाचे पैसे अशा वितंड कामावर किंवा ज्याचा काही संबंध नाही राज्याच्या प्रगतीशी, हिताशी किंवा जनकल्याणाशी काही संबंध नसलेली ही गोष्ट आहे, त्याच्यावर तुम्ही 3000 कोटी रुपये खर्च करता.
अत्यंत गंभीर आहे. मी महाराष्ट्रातल्या जनतेला आव्हान करणार आहे, तुम्ही जे निवडून दिलेले विधानसभेमधले जे लोक आहेत ना, विरोधी पक्षाचे सुद्धा, यांचं लक्ष नाही आहे या गोष्टीकडे. ते पुरवणी मागण्या एकाच मुद्द्यावर ते विधानसभेमध्ये लढतायत, परंतु गंभीर प्रश्न असे जे महाराष्ट्राच्या तिजोरीला वर डल्ला मारणारे आहेत, महाराष्ट्राच्या तिजोरीचं नुकसान करणारे आहेत किंवा महाराष्ट्राची तिजोरी रिकामी करणारे असे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्यावर सुद्धा विरोधी पक्षांना आवाज उठवला पाहिजे आणि जनतेनं मात्र जागृत झालं पाहिजे. उद्याच्या निवडणुकीमध्ये तुमच्या पैशाच्या जीवावर उधळपट्टी करणाऱ्या या सरकारला धडा शिकवण्यासाठी तुम्ही सज्जच झालं पाहिजे, कारण नागरिक म्हणून ही तुमची जबाबदारी आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.